रसिक हो, नमस्कार. मी Sulbha नंदकुमार जोशी, जालान नगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक दिंडी गीत सादर करीत आहे. आषाढीची वारी पंढरीशी चालली, आषाढीची वारी पंढरीशी चालली, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. भाळी बुक्का तुळशीची माळ गळ्यात, भाळी बुक्का तुळशीची माळ गळ्यात, हातामध्ये टाळ विना पाऊल ठेक्यात, हातामध्ये पाऊल विना टाळ ठेक्यात, हरिपाठ अभंगात वाणी रंगली, वाणी रंगली, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आषाढीची वारी पंढरीशी चालली, आषाढीची वारी पंढरीशी चालली, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. पालखीच्या भोवती डोलती पताका, पालखीच्या भोवती डोलती पताका, पालखीत माऊलीच्या गोजिऱ्या पादुका, पालखीत माऊलीच्या गोजिऱ्या पादुका, दर्शनास भाविकांची गर्दी लोटली, गर्दी लोटली, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आषाढीची वारी पंढरीशी चालली, आषाढीची वारी पंढरीशी चालली, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आज नाही राऊळात देव क्षणभरी, आज नाही राऊळात देव क्षणभरी, हरिभक्त संगतीत मिसळले हरी, हरिभक्त संगतीत मिसळले हरी. वारकरी वेशात मूर्ती साजरी, वारकरी वेशात मूर्ती साजरी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी, आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी.
आषाढीची वारी पंढरीशी चालली, आषाढीची वारी पंढरीशी चालली. आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. धन्य भक्त धन्य संत धन्य ती पंढरी, धन्य भक्त धन्य संत धन्य ती पंढरी. पांडुरंग पांडुरंग घुमतो अंबरी, पांडुरंग पांडुरंग घुमतो अंबरी. विठ्ठल नामात बाई दंग पंढरी, विठ्ठल नामात बाई दंग पंढरी, दंग पंढरी. आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आषाढीची वारी पंढरीशी चालली, आषाढीची वारी पंढरीशी चालली. आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. आनंदाने नाचतात संत मंडळी, भक्त मंडळी. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. धन्यवाद.